आई मी काय म्हणतो, आता सगळं झालं लाईन कूलर, आता आपण ग्रामपंचायतला चक्रा मारू, कवा येते घरकुल कवा येते घरकुल. आणि लाडक्या बहिणीचे एक दोन दिवसात पैसे येते आई, आणि आपल्या घरी गहू घेऊन घे आणि काय आहे ते वहिवाट करून घेऊ आपण. म्हणजे सुट्ट्या आहेत आता, नाहीतरी आपल्या घरी काही गमत नाही असं रिकामं रिकामं बसल्यापेक्षा वहिवाट करून घेऊ मस्त कूलरच्या हवेत बसून. हो बरं बरं पिंकी बेटा ठीक आहे ना, आपण वहिवाटच करून घेऊ आता. घेतो ना मी गहू घेतो ना, गंगाबाई सोबत बोलली आहे मी, तिच्या घरचा गहू चांगला आहे म्हणते आणि शांताबाईच्याही घरचा गहू चांगला आहे म्हणते. अर्धा अर्धा दोघीच्याही घरचा घेतो, कसं आहे दोघीलाही बरं वाटते नाही का, एकाच घरून घेतल्यापेक्षा दोघीच्याही घरून अर्धा अर्धा गहू मी घेऊन घेतो. हो आई घेऊन घे, दोन पोते तर घेऊनच घे. कसं आहे घरात गव्हाचा दाणा पडला राहिला, पुढं पाणी आहे पाऊस आहे नाही काय, आता वातावरणाचं काही सांगता नाही येत ना बापा, पहिलेच आपल्या घरात असलेलं बरं. आणि एखादा ड्राम घेऊन घे गहू ठेवाले. हो हो माय पिंके बरोबर आहे हो ते वाला. एखादा डराम पाहिजेच बिचारे आपल्या घरी, एखादा डराम नाही का पाणी भरायला पाहिजे, पाणी नाही पुरत हो बापा. काय ते बाटल्या बाटल्या येत बाटल्या बाटल्या तापके डापके तापके डापके भरू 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 एवढी जिंदगी काढ झाली मी आता, पण एक ड्राम नाही घेणं झाला पाहिजे, राजा नाही फुटक्या वनाचा. आणि थोय काय व त्याले डिग लावलं डांबर लावलं कसं तरी हाय तरी तो आता. आणि असं म्हणा जाऊ दे तर आणू मग आपण नाही गहू आणू आणि एखादा डरामही घेऊन येऊ. हो आई. अगं बाई काकू किती तुम्ही दचकन येऊन बसल्या, आवाज दिला आणि काही नाही, मी एवढी दचकली काकू एवढी दचकली. मी म्हणलं बाई काय पडलं म्हणलं माझ्या अंगावर, तिची उठली आणि भडकन इथे चालली बापा. काय काकू तुम्ही. <laughs> अहो हिचा बाप घरी झोपला आता म्हणून चोरी चोरी चुपके चुपके आली मी, चोरी चोरी चुपके चुपके आले. तुम्हाला मी एक गोष्ट सांगायला आली ना बाई, माहित आहे का तुमच्या घरी मस्त पाहुणे मंडळी आली ना, तुम्हाला माहीतच नाही बापा. असं वय काय, कोणते पाहुणे आले बापा आमच्या घरी? आमच्या घरचे पाहुणे का आम्ही लपून ठेवले काय? काहीच्या काही बोलतो बापा पार्वती, कोई कोणी कोणी कोणीच नाही आला आमच्या घरी. अहो तुझ्या घरी नाही आले, पण आले तुझ्या घरी यासाठीच. पण ते पहिले लोकांचे घर पुंजून राहिले, लोकांचे घर पुंजल्यावर उलट तिलट कानात घेतल्यावर त्याचं भ्रमण केल्यावर ते तुझ्या घरी येऊन भांडाले. ते म्हणजे कोण? तुझी सासू आणि तुझी ते सुगरण ननन, ह्या दोघी जणी आल्या. हम्म जाऊ दे ना काकू, आम्ही वैकत नाही, वैकत नाही आम्ही त्याले. असं ना आत्या असं ना आजी, वैकत नाही आम्ही. काय कामाचे काय कामाचे म्हटलं, एवढा मोठा भाऊ दारू पेते, भावाचंच सुद्धा करते, भावाचंच खरी करते आणि मामाचं खोटं पाडते, अशा लोकांना मी वैकत नाही, वैकत नाही मी अशा लोकांले. आणि त्याला लोकांचेच घर पुंजा म्हणा. हा आणि उद्या चालून जर का एक एक दोन दोन गोष्टी झाली ना त्याची घर पुंज नाही काढतो मी. हा आणि कायचं एकाचे दोन दोनाचे तीन लावून असते ते काढतो मी. फक्त त्याले माझ्या घरी येऊ द्या आणि फालतूची बडबड करू द्या, मग सांगतो त्याले. बरोबर आहे हो, त्या दिवशी शांताबाईनं फोन केला होता. हा ये म्हणे पाय पाय, शांताबाईनं फोन केल्यावर सीधा घरी नाही येते काय? हा कोणाच्या घरी पुजून राहील ते, कोणाच्या घरी दिसली तुले? अव हे गोदाक्का आणि ते काजल कमला, पहिले त्या काजल कमलाच्या घरी गेली आणि तिथं लाईन नव्हती वाटते, तर मग इथं गेली गोदाक्काच्या घरी, घरात जाऊन घुसल्या. आता त्या कमलाच्या घरी बाहेर बोलल्या तेवढं मला लक्षात आहे. त्या कमलानं लावलं तिच्याजवळ हातच्या एक आणि एकाच्या दोन, आणि त्यानं लावल्या. ते म्हणे माझ्या पोरग चांगला आहे, माझी सूनच वाईट आहे म्हणे, अशी वांड आहे म्हणे तुझी सासू. हो राहून पाय ना म्हणा पोराच्या हाताखाली, सून कशी आहे ना पोरग कशी आहे माहित पडते ना.
पोराच्या येणं पयाली म्हणा तिकडे म्हणा, खाले नाही भेटे राहिले नाही भेटे बरोबर, म्हणून पयाली पोरीच्या घरी. येते काल नाटकं दाखवतो म्हणा, येऊ दे बरं तिले घरीच सांगतो कसं. मी तर बोलावतच नाही बाई तिले घरी, ते घरी यो नाही यो तोंडावर तोंड पडो, मी अशी नाही म्हणणार तिले का या नाव ननंदबाई घरी, या नाव सासूबाई घरी, काही नाही. तू तुझ्या घरची चुकी, माया घरी येऊन शहाणपणा नको दाखवू. कायले बोलावू मी, कायले तुले मान देऊ? तुझे कर्तव्य आहे पहिले माझ्या घरी यायचं, लोकांच्या घरी पुंजाचं कर्तव्य आहे का तुझ्या? हा कशी असं खोपडी पहिले तुला माझ्या घरी आले पाहिजे. मी तर अरे मी तर जवळून जाय ना हुंगन नाही म्हटलं कायले मी त्याला समजत नाही का आपल्या भावाचं घर आहे बा, तमाशे माझ्या भावाच्या घरी चला. घरी घरचे लोक काय सांगते ते कानावर घ्या, नाही याच्या त्याच्या कानावर याच्या त्याच्या तोंडाचं ऐकन कानावर घ्या. हा ती मायाच लफडेल आहे म्हणून तिनं असं तोंडाचे शब्द काढू दे, पूर्ण दुनियादारीच एक करतो तिच्या समोर मी. का व रश्मी, गोदाक्काचं काजल कमलाचं त्यासोबत तर छत्तीसच आकडा आहे, तर त्यानं बिचारे काही उलट तिलट तर सांगितलं नसेल होते त्याले. अहो माय पार्वती, ते त्याच लाईनीतली वय, त्याच लाईनीतली वय ते एक दोन तीन चौदा पाचवा नंबर यायचं लागते, त्या त्याच लेवलच्या आहे. हा त्याले तशाच गोष्टी पाहिजे. सुरुवात तर त्यानंच केली असन, सुरुवात त्यानं कराले. आणि काजल कमलाची गोष्ट सांगतो ना मी, काजल कमलाने उलट सांगितलं ना, गोदाक्काने उलट सांगितलं का, दोघी सोबत मी भांडली आहे. आणि जाऊ दे घरी येऊन ते मला काय म्हणन ह्या गोष्टीचा मी विचार करन ना, त्याच्यावर सडे सडे आम जबाब द्यान मी. तिला काय वाटते मोठी बेकार आहे बापा. माई ननंद बाई किती चांगली आहे, अव माझ्यासाठी शेवळ्या घेऊन येते, माझ्या पोरासाठी कपडे घेऊन येते, लय चांगली आहे बाई माई ननंद बाई, बोलते चांगली, राहते चांगली. माझ्या सासूचं माझ्या झमकते. हा माझ्या सासू माझ्याजवळ राहत नाही पण फोन करन बोलन, मग सगळ्या गोष्टीने माझी मजाक घेऊन मी लहान पडतो तो. पण माझ्या नंदा चांगल्या आहे बाई, काही म्हण बापा, एकदम त्या नंदावाने नाही आहे. आणि ते सासू आणि सासू नाही आहे माईवाली. नशीबच बेकार आहे हो बापा पार्वती. हा आता फुटकं नशीब घेऊन आली बापा, तर फुटक्या जिंदगीत जगाच लागून राहिलं तर काय करतं? नवीन नवरा केला तर दहा नवराच करा लागते, कोणता सुद्धा निघून राहिला या जमान्यात. जो भेटला पहिला तोच सुद्धा नाही निघाला, दुसऱ्याची काय चांगलं असल्याची आशा करावं. आणि आता वय नाही राहिला म्हणा, आता आपण विचारही नाही करत तसा, आणि पहिले विचार नव्हता केला. आता जशी जिंदगी चालू आहे आणि चालू दे बाबा, फुटक्याची तर फुटक्याचीच बरी. हो बाई बरोबर आहे हो रश्मी, हाय त्या ह्याच्यात समाधानी सुख समाधानी राहा लागते. सांग बाई कुठे जातं मग, ना भाऊ आपल्याला ना माय आपल्याला ना बहीण आपल्याला ना बाप आपल्याला, आपलं कोणीच नाही. काय हाय तो हाय विचार आता बेवडा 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 थोडी सुधारत नाही. पोरीची एक पोरीचा एक सार आहे आणि पोरीच दाले माई काफी आहे, मला काही जास्त टेन्शन आहे नाही बापा. हो बाई चाल बापा, काम धंदे राहिले, चल म्हटलं बाई इले सांगून येतो म्हटलं, इले माहीतच नसेल म्हटलं तर तुला सांगायला आली बापा. कावा काकू ती काजल कमलानं अजून काय काय काना भरले त्याचे उलटे तिलटे? अव हेच पिंकी तिचं लफडा आहे म्हणून कूलर दिला लाईन दिला. मी तुमच्या त्या दोघी जणी त्याच्या उरावर बसून त्याला मारून राहिल्या होत्या, गच्ची पिचकून राहिल्या होत्या, मरता मरता आम्ही वाचवलं त्याले. ते बाबाला नाही काय यायले झोपला यायले. अन काय म्हणते कडे अजून पोलीस स्टेशन मध्ये टाकत होती तर पंधरा हजार रुपये मी दिले म्हणून सोडून आणलं. तू मला आता पंधरा हजार रुपये देतो, किती चाला काय ते पाहिजे कशा लुटते त्याला आता. बरं लुटून लुटलं मी तर म्हणते चाळीस पन्नास हजारांना लुटून चालली जाय म्हणा. आ हो मोठ्या अंगोनीच्या आहे ना बापा, त्याच्या घरी गेल्या बरोबर, त्याच्या घरी गेल्या. अरे बा तुम्ही मला सांगा, तुमचं आमचं भांडण असल्यावर तुम्ही आमच्याबद्दल वाईटच सांगाल ना, चांगलं सांगाल काय? असंच असते ते. वाईट आहे बकरी. चल बाई रश्मी येतो मी. हा माय माग विचार लय काम पडले, हे हे कामावर जाते तर डब्बा करून द्यायला लागते. मी घरी घरी तुला सांगायला आली बापा. हा येतो मग रश्मी, भेटू मग आपण बोलू. हो हो पार्वती ठीक आहे ना.
माय सुलोचना लय दिवसाच्या बाद आली हो बापा. हा ते पोरग बिचारे त्या सुनीले किती मारते व काहीच्या काही बोलत राहते. ते उलीशी पोरगी आहे, तिच्या मनावर काय असर होत असेल त्याचा. त्या पोराला जराशी समजून सांग ना व. हा पोराला समजून सांगायला एवढा दारू पिऊन तुल राहते बापा. हा आता त्या दिवशी लाईन दिली बापा पाटलीन बाईनं, तर लफडच आहे म्हणे ते वाला म्हणे पाटलासोबत म्हणे, म्हणून बिचारे तिच्या उरावर बसू बसू मारलं तिले. हा अहो तिच्या छातीवर, तिच्या तोंडावर चापटावर, चापटावर म्हटलं तोंडावर चापटा काय वाय उमटलं ते बापा, एवढा बाहेर मारत असते काय? हा अं, अंगात राक्षस घुसल्यासारखं. अमाय माय पोरग कायले बदमाश आहे. हा अव हे लफडेल आहे ना माईची, माईची लफडेल आहे माई सून, दी- जशी दिसते तशी नाही आहे. माझ्या पोराचा दारू पिते म्हणून दिसतेच दारू पिते दारू पिते. हे किती लफडेल आहे, पाटलासोबत लफडं ठेवते, मग तिला लाईन कूलर देते. आणि माझ्या पोराला आता माणसाच्या जातीले म्हटलं बातच भनक लागते, इकून तिकून बातच भनक लागते म्हटलं, बातच माहित पडते म्हटलं माणसाच्या जातीले. हाव ना तर सून वाईट आहे माई, पोरग वाईट नाही आहे. दारू कोण नाही पित आजकाल, सर्वच जण दारू पिते. हा बायका त्याच्या का सुद्धा नाही राहत काय? हे मग हे आमच्या इच्छी चांगली नाही आहे, चांगली नाही आमच्या इच्छी, तिचे गुन्हा नाही दाखवत ना पोराचे गुन्हा दाखवते. हा आजी काय काहीच्या काही कुठच्या कुठे बोलून राहिले तुम्ही? हा लफडेल आहे न असं आहे न तसं आहे, ते काकू सारख्या काकू नाही म्हटलं. हा एवढ्या गरिबीची परिस्थिती भोगून राहिल्या, एक टाइम त्याला कधी कधी जेवण करायला नाही भेटत. हे बाई गरीबाच्या घरात संसार काढून राहिली, थोय बेवडा नवरा. आ फाटक्याच्याच घरी ती संसार काढून राहिली, एवढं तिचं अं, आ- तिचं अंग तिला एवढं धुतलं जाते, एवढं तिला आपटलं जाते, तरी ती तिथे संसार काढून राहिली. आणि तिच्या जागी जर एखादी दुसरी असती तर कधीची पळाली असती. आणि तशा बाईला तुम्ही लफडेल म्हणून राहिला कोणत्या अर्थानं? कधी कधी त्याच्याजवळ पैसे नाही राहत, खा प्यायची वांदे राहते, कपडे लत्त्याची वांदे राहते. आणि ते बाई खरंच लफडे करण काय? त्या बाईला दुसरा नवरा केला असता आणि चांगली सुखी राहिली असती, तरी ते फाटक्याची जिंदगानी काढून राहिली ना. तुम्हाला हे समजायला पाहिजे, तुम्ही तिला लफडेल ना गिफडेल असं कसं म्हणू शकता? तुमचं पोरगं आहे म्हणून चांगलं आहे, लोकांची लेकबाई होय म्हणून वाईट आहे का? असं नसते आजी. हे पाय हो बाई, काही फाटक्याची जिंदगानी नाही काढायला लागत. तिच्याजवळ किती सो सोनं आहे म्हटलं, किती सोनं आहे तिच्याजवळ. एक हुंडा नाही घेतला होता, एक रुपयानं लाजीम नाही तिच्या बापाले अं, हुंडा घ्याले, आणि चांगलं सोनं टाकलं होतं दहा बारा लाखाचं तवाच्या काळात. आणि ते सोनं नाही आहे का तिच्याजवळ? काय लय फाटक्याची आहे ते? हाय तिच्याजवळ पैसा, काढत नाही ते. हा चिकट आहे ते चिकट. दहा बारा लाखानं काही नाही होत नाही आजकाल. एखादा करोडो रुपये जवळ असला तर काही नाही होत. तू मोठी सांगतो दहा बारा लाख, दहा बारा लाख तिच्या जवळ असतात आतापर्यंत तिने घर नसतं बांधलं काय? काय लय उरावर पाणी घेतलं असतं त्या छतावरचं? काहीतरी बोलायला लावून राहिली बा बापा तू. तिच्या जवळ पैसा गिसा असता तर तिने घर बांधलं असतं. ते अशी चिकट गिकट काही नाही आहे. मोठी सांगून राहिली चिकट आहे म्हणून. सुनीचा काहीच दोष नाही आहे हो बाई, सर्व दोष आहे त्या तुयावाल्या पोराचा दोष आहे सर्व याच्यात. तुयावाल्या पोराचा दोष आहे तर आहे, आणि काजल कमला आणि त्या गोदाक्काचा दोष आहे. हे तिघ चौघ जण लय बदमाश आहे गावात. तुम्हाला काय बाबा काही घातलं काय बाबा तिनं गंगाच्या गंगाकडून मागून तुम्हाला काही घातलं काय म्हटलं? तिच्याच वानाच्या झाल्या सर्व तुम्ही, तिच्या वानाच्या व्हाले. हा मा पोराच्या वानाच्या एकही नाही आहे हो बापा. माया पोराला एवढं मारलं म्हणते, गच्ची पिचकू पिचकू त्या काजल कमलानं पोलीस स्टेशन मध्ये टाकत होते तर सोडवलं म्हणते. हा एवढा भर माया पोराले रजवलं, एवढं मारलं गिरलं, तरी तुम्ही सांगून राहिले का हेच चांगली आहे ना पोरग वाईट आहे? हा अरे बा तो दारू पेते म्हणून त्याचं दिसते, हे सुधे एवढे बदमाश आहेत हे दिसून नाही पडत.
काय काजल कमलाचा आहे तुम्ही? खरं का त्याच्यात बदमाश काजल कमलाच आहे. त्याच्यानं ते एवढा मोठं भानगड झाली, त्याच्यानं ते एवढा मोठा ते हे एवढा मोठा हा कार्यक्रम झाला, अं, त्याचं ऐकून राहिला तुम्ही. काऊन तुम्ही तुमच्या घरी नाही गेले का पहिले? अरे बा, सांगी मांगीवरून होत नसते. घरी काय झालं शांतपणे पद्धतशीरपणे समजावून, दोघाही माणसाला व्यवस्थित समजावून, अं, ते असते समजवण्याचं पद्धत. याच्या त्याच्या कानावरून तुम्ही ऐका ना, खास करून तिच्यासोबत जो भांडते ते त्याच्या तोंडून तुम्ही जर तुमच्या कानात सांगी मांगी घ्यान बाबा हिनं अशानं हे आहे तशानं ते आहे, तुम्हाला काय वाटन पोरग चांगलं आहे ना सून वाईट आहे. तसं नसते. लोकांचे घरं पुजल्यापेक्षा स्वतःच्या घरी जा लागते पहिले. बाय बाई, मी लोकांच्या घराने पुजून राहिली बापा. आता माया पुरी वय सर्व त्याच्या घरी गेली होती मी. हा सर्वच पुरी वय मायावाला. तुझ्या घरी जर तुला अडचण येत असेल तर जातो बाबा उठून. हा नाहीतर तुम्ही त्याच्या वानाचे आहे, मला माहित नव्हतं तुम्ही त्याच्या वानाचे आहे म्हणून, तर तुझ्या घरातही पाय नसं टाकला. मग सुनीलही जर पोरगी म्हणून वागवलं तर काय होऊन राहिलं? बरं तुम्ही काऊन नाही राहत मग इथं? तुम्ही काऊन नाही राहत? तुम्हाला जेव्हा त्रास असेल तुमच्या पोराचा म्हणूनच तुम्ही इथं राहत नाही ना. तुम्हाला जेव्हा सहन होत नसेल झोपडी झोपडीतलं राहणं, आजच्या जनरेशनच्या मानानं ते किती गरीब आहे. तुम्ही त्याच्या त्याच्यासोबत दिवस काढून राहिला का सोबत राहून काढून राहिला का नाही काढून राहिला ना? त्याच्यासोबत राहून तुम्ही दिवस काढून पहा, मग तुम्हाला समजन पोरग बदमाश आहे का पोरगी बदमाश आहे का सून बदमाश आहे, हा का कोण चांगला आहे माहित पडेल तुम्हाला. माय राहिली बाई बोलायची पोरगीच चबर चबर करून राहिली बापा. व ह्या गावात तसा नियमच आहे वाटते, माया राहते बोलायच्या आणि ते माहितची महिनात किती चल्लक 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 चबर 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 करते म्हणते, किती रंगारंगाची बोलून बसते म्हणते. आता बोल बरा म्हणा तिले म्हणा, कोयतेच टाकली तिच्या तोंडात कोयते टाकाले. नियम गेम इथं काहीच नाहीये. कसं आहे माई माई बोलू नाही शकत. तुम्ही पडता तिची मैत्रीण, आणि तुम्ही जरी तिची मैत्रीण पडत असाल, जर आपल्या समोर जर काही खोटं होत असन आणि त्याचं जर तुम्ही घरी जाऊन खरं करत असाल तर त्याचं नाही इलाज ना इथंच मले खरं करायला लागलं का तुमची सून चांगली आहे, तुमचं पोरगं वाईट आहे, म्हणून तुम्ही जर सुनीले दोष द्याल तर सुनी कोण बोलायले पूर्ण गाव येन आणि पोराकोण बोलायला कोणी येणार नाही. म्हणून तुम्हाला आताच सांगून राहील, तुम्हाला जे काही समजवायचं असेल ते तुमच्या पोराला समजवा, अन्यथा जसं तुम्ही लोकांचे घरी पुजले तसेच तुम्ही तुमच्या घरी चालले जा वापस. मोठी जल्लाद आहे बाई माई सून, मोठी जल्लाद आहे बापा. जाले तेले जाले तेले जाले तेले काय माय फसवून घेतलाय तिनं बापा. सारे लफडेल कामं करते म्हणून ती सारं जग गो- गोड करतायत तिले, सारं जग गोड करताय आले माणसं कोणचं बाया बुया, हा सारेच फिदा आहे तिच्यावर, फिदा असाले. तू तर मोठी स्टँडर्ड झाली हो बापा, पोरीच्या घरी राहायला गेली का नाही गेली तर हा स्टँडर्ड व्हायले बापा बापा. गळ्यात हार मोत्याचा फराक बुची, हा ह्या वयात काय शोभते का हो बापा तुले? आणि तू इसून पाय ना किती साधी सिंपल राहते, साधी सिंपल राहिले. हा पाय बरं तू म्हणते का बाई काही फाटक्याची नाहीये. अहो, इथे राहून दिवस काय तुला सर्व माहित पडते. स्टँडर्ड म्हणजे बापा आता पैसाच आहे माझ्या जवळ जवळ, मग जसा पैसा आहे त्या हिशोबाने राहणे लागेल काय? एवढं मोठं घरदार आहे, चांगले चांगले लोक येते घरी, चांगलंच राहा लागते, नाही तर काही असं गावठ्यानी राहा लागते काय? मग त्या हिशोबाने तर तूच लफडेल दिसतं बा मले. हा जवायले फसवतो काय तू, जवायले फसवाले? हा म, ती पोरगी पाय ना, हा एवढा मोठा टिक्का बच बच ते गळ्यात हाय आणि तिचा फुलबायाचं झांपर, तू यात आणि तिच्यात किती फरक आहे पाय बरं. तिच्यापेक्षा जवान तर तू दिसून राहिली, तू ना चांगलं राहिले पाहिजे. शाव म्याव घेऊन तर तो मस्त फराक घालून राहता, तुला लाज नाही वाटत? हा सुनील तर बातच म्हणतो तू लफडे करते अशी करते आणि तशी करते आणि तू वा काय माय बाई वाचरट आहे हो बापा तू वा. चल बाई यायच्या घरून कायच्या काही बोलत आहे ते कुठच्या कुठं. अरे बापा चल बा बाई, चालल्या मार चबर चबर करायला कुठच्या कुठं, तिले लफडेल म्हटलं तर पहिले आता रायनं सोनच बदललं बापा एखादा म्हणा बुडीचं.
आता पोट्टी अशी गावठ्यासारखी दिसते तिची वाली पोरगी, पैशावाल्याची दिसत नाही. ने बुडी तर माय अशी वाटते का बापा हेच जेवण झाली जशी. ला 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 बेलिया ये तूने क्या किया, मैंने किया तुमसे प्यार हो, इतना करो ना मुझे प्यार हो, इतना करो ना मुझे प्यार. एकटी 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 घाबरलीस ना म्हटलं होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला दूर गेलो नाही. जैशा परी आहे तैशा परी आहे, कौतुक तुपाये संचिताचे, एका जनार्दनी हरिमुखे म्हणा. पिंकी हरिपाठ करत जाणार रोज मस्त, आता नाहीतरी सुट्ट्याच काय हो तुले. हरिपाठ करत जाय, अभंग म्हणत जाय, आरत्या करत जाय मस्त पैकी, तेवढंच पाठ होते. देवाचं केल्यानं काही कमी होत असते काय? करत जाणं जरासा हरिपाठ गी करत जाय ना, मग अभ्यास गिभ्यास करत जाय रिकामं बसल्यापेक्षा मस्त. आणि मग आपण एक टाइम वहिवाट गी करत जाऊ. हा आई पाच जाईन ना करून पाहिन मी. आता आपल्या इथं पुस्तक नाही आहे, पुस्तक विकत आणलं मी बुक डेपोतून, आणि मग करून लेकाले. मा बाबू विलाशा, अ बाबू विलाशा, लय मारलं का मा? माय डोया गिया डोकसं गिक्स पार फुटून गेलं हो बाबा. विलाशा, अय बाबू विलाशा, विलासा, अ बाबू विलासा उठ मा, दीदी आली मा, दीदी भेटाले, दीदी आली, उठ मा बिल्या.
आय बस यार आई आई दीदी आई दीदी तब्येत खराब आहे, तब्येत दवाखान्यात घेऊन जा. आय बस यार.
मा माझ्या जिगरच्या तुकड्या रडून राहिला हो माय. दीदी पिदी अमाय एकदम उरावर बसू बसूच मारलं म्हणते ना माय, छातीवर बसली असेल ना, बक बक डोकस गिक्स पार फुटून गेलं बाई. बेल्ल्याने मारलं का काय ना मारलं आता. विलाश अ माय विलू विलू आता टेन्शन नको घेऊ मा, आई आली आता. हो टेन्शन नको घेऊ, काही कोणाला व्याचं काम नाही आहे बाबा. लोक लफडे करते साऱ्या दुनियाचे आणि तुले मारते. तू दारू पिते म्हणून तुझे नाव खराबच आहे. स्वतः असे पडलेले काम करते थेरे दिसत लोकायले, लोकायले तुझ्यात दिसते दारू पिते म्हणून. दारू सोडून दे बाबा. हा उदाशीचे उदासी काम दिसले पाहिजे. नकट्या राहते पण लोकांसमोर चांगल्या राहते, नकट्या असते पण लोकायले चांगल्या दिसते. त्याचं नाक फुटलं पाहिजे, नकट्या नाकाच्या नकट्या झाल्या पाहिजे त्या. हो हो माय फुराले बाई, माय पावल्याने चाललं हो माय. उदास तोंडी. अव ते पोरग दारू पिते रंगरंगाचं. आता मला जास्त बोलायला नको लावू. फिसक्या करून राहिली, नाटकं करून राहिली. वय झाली पण सोय नाही झाली. काय वय आहे हिची, काय नाटकं करून राहिली. आ चालली मस्त कॅटरीना कैफ आणि फराक घालून, हिला लाज नाही वाटत का? मामा आले म्हणजे लफडे करते. थांब तू बोलून घे, काय काय बोलतो ते बोलून घे, नाही तर उतरून पुरी जाग्यावर आणली नावाची पिंकी नाही. माझ्या समोर मामाले बोलून राहिली. आतापर्यंत सहन नाही केलं, आता सहन करणार आहे काय? बोल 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 वा तू बोल, सांगतो ना मग तुला कसं असते पोरगं आणि कसं असते विलाशा आणि काय वय बापा ते दीदी पिदी. हा सगळं काढतो थांब. अरे बाबू अं, सांगून दे ना म्हणा, दुसरं लग्न करून घे म्हणा, पळून जाय म्हणा, रे ते धन्य आहे म्हणा. मायचे संस्कार ते आहे, शिकवण होय सारी, ये शिकवण होय, तिकून शिकवण भेटते सारी चुलते कून. पोरीले तशी शिकवण आहे, मायले तशी शिकवण आहे. आणि आजूबाजूचे काना भरून देते, शांती झाली, गंगी झाली, शेजारचे लोक नाही ना बापा चांगले, शेजारचे लोक तसेच आहे आणि त्याच्या बरोबर हे तसेच आहे. अरे बापा कोणी कोणाचं नाही आहे जगात, कोणी कोणाचं नाही म्हटलं, सारे वाईटाचीच दुनिया आहे, चांगल्याची दुनिया नाही आहे बाबा. एवढ्याने बरं आहे बाबा, आपल्याकडून दोन चार बाया आहे, कसे वाचवलं तुला ते नाही ना पोलीस स्टेशन मध्ये टाकत होत्या. आ बाय पोराले विलू, ये मा विलू, ऊ ऊ माय ब कसं झाला रे बापा, होता कसा न झाला कसा. हवेत झोप ना मा, तुला हवा नाही काय, तुला हवा नाही देत काय? जाऊ दे मा, जाऊ दे, अ, अ, लफडेल लोकांच्या कूलरच्या हवा नको घेऊ, अ, राहू दे, काही हवा नाही घ्यायला लागली, आपली जिंदगी अशीच बरी आहे. आह, लाभ लाभ लाभ, बाई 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 बाई, खूप घाम येते, किती गरमी होत आहे. कूलर बघासाठी एका गड्या कम से कम कूलर तर लावा. जरूर दुसऱ्या नवऱ्यानं दिला तरी काय होऊन राहिलं, हवा खाले लोकांना हवा द्यायला काय होऊन राहिलं. त्या आता शांती आणि त्या गंगा पार्वती एवढ्या घरबोड्या एवढ्या घरबोड्या आहे का काय सांगू बाबा, काय सांगू तुले. त्याचे धंदे तसेच ना, आता आपल्या इच्छे धंदे तसेच बाबा. आपल्या परिवाराचं नाव नष्ट करते रे देवा, परिवाराचं नाव नष्ट करते. स्वतःच्या घरचं ठेवते त्या झाकून, ना लोकांच्या घरचं पाहिजे वाकून वाकून. अमाय व बाई बाई व बापा, तू थांब हो, तू थांब, नाही जिंदगीभर फिसक्या गायत राहशील तर नावाची पिंकी नाही आहे. थांब ना, आम्ही जातो हे घर, नाही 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 नाही, त्यासोबतच पाठवतो. मग तू पोरग पोरग करतो ना, घेऊन जाय पोराले. थांब थांब थांब, हिच्यासोबतच पाठवतो, गाठोडा बांधून हिच्यासोबत पाठवतो. आणि मग माहीत पडते इले, आणि मग माहीत पडते पोराचे काय हाल आहे तर. हा मग ते पोरग पोरग करते ना. थांब थांब थांब. हो जैसे कर्म केले तैसी भोगे आले, उपजले मेले ऐसे किती. ला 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 ला. अमृताहुनीही गोड, अमृताहुनीही गोड आहे दारूचा गढोस, आहे दारूचा गढोस. नाही दिसत आईला, नाही दिसत बहिणीला, माझा भाऊ दारू पिऊन आहे म्हणून त्याला लागलं असेल. अहो दारू म्हणजे अमृत आहे, ते तर सगळेच जण पिते. आजपासून मी पण प्यायला सुरुवात करते, माझ्या आईला सुद्धा देते, त्यांना म्हणा तुम्ही सुद्धा प्यावं, नंतर काय जिंदगीची हालत हालत होते ते बघावी. ठीक आहे ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.